चौदा एप्रिलला एका हॉटेलचे मॅनेजर हुसेन पुनावाला हे रात्री दैनंदिन काम आटोपून पाथर्डी फाटा इथून घरी निघाले होते. तेव्हा एका चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी पुनावाला यांना चाकूचा धाक दाखवून आरोपींच्याच गाडीत बसवून मारहाण केली. त्यानंतर त्यांच्या अकाउंटवरून विविध प्रकारचे खाते खोलून क्रिप्टो करन्सी अकाउंट खोलले आणि पाच लाख रुपयांची रक्कम काढून घेतली. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं संयुक्त कारवाई करत इगतपुरी येथील एकास आणि दोघांना ठाणे जिल्ह्यातून ताब्यात घेतलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी याविषयी माहिती दिली.
चार अज्ञात अनोळखी इसमांनी अ, त्यांच्या चारचाकी गाडीमधून अ, आले, त्याला चाकूचा दा- धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये प- म- जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून अ, सुमारे पाच लाख एक हजार रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टो करन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून अ, वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं अ, निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे अ, हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना, यातील आ- आरोपितांचा शोध घेत असताना अ, अ, गुन्हे शाखा युनिट दोन नाशिक शहरचे एपीआय हेमंत तोडकर आणि त्यांची अ, संपूर्ण टीम, तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील डीबी पथकाचे पी एस आय संतोष फुंदे आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अ, तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून अ, तीन आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी अ, शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून अ, ताब्यात घेण्यात आलेले आहे. आरोपींचे नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या तीन आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल. परंतु या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीने त्यांना अ, म, निष्पन्न करून घेऊन त्यांचा कोणताही अ, पुरावा किंवा कोणताही क्लू नसताना अ, त्यांना त्यां- अ, त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज सकाळी सहा अ, साडेसहा वाजता अटक करण्यात आलेली आहे. या आरोपितांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
संशयितांकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी, महागडा मोबाईल असा पाच लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.